नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, 7व्या शतकामध्ये आपल्या देशामध्ये आद्य शंकराचार्य होऊन गेले. ह्या शंकराचार्यांच्या पुण्यप्रभावामुळेच आत्ताची यांचा शंकराचार्यांचा पुण्यप्रभाव इतका विलक्षण होता की त्या पुण्यप्रभावाचा परिणाम म्हणून आत्ताची जी चार पीठं आहेत आणि शंकराचार्य आहेत, जे मठाधिपती आहेत, ह्यांची प्रतिष्ठा, ह्यांचा सन्मान हा अबाधित आहे. आद्य शंकराचार्यांच्या पुण्यप्रभाव टिकून राहिल्यामुळेच आत्ताच्या शंकराचार्यांना हा मान सन्मान प्रतिष्ठा ही मिळत आहे. तद्वत अगदी ह्याचप्रमाणे काँग्रेसच्या पूर्वसुरींच्या पुण्यप्रभावामुळे काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये तरी हे अनपेक्षित असं यश मिळालेलं आहे, आश्चर्यकारक यश मिळालेलं आहे असंच आपल्याला म्हणावं लागतं आहे. यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब खेर, बाळासाहेब देसाई, बाळासाहेब भारदे, शंकरराव चव्हाण, शंकरराव देव, वसंतदादा पाटील, मधुकरराव चौधरी अशी मोठमोठी नावं घ्यावीत, अशी मोठमोठ्या अशी व्यक्तित्व ह्या काँग्रेसमध्ये होऊन गेली, उत्तुंग व्यक्तिमत्व. अशा उत्तुंग व्यक्तिमत्वांचा हा काँग्रेस पक्ष आणि अशा मोठमोठ्या व्यक्तींनी नेतृत्व दिलेला हा काँग्रेस पक्ष. पण ह्या काँग्रेस पक्षाची महाराष्ट्रामध्ये काय अवस्था आहे? तर संपूर्णपणे राज्यातील काँग्रेस ही नेतृत्वहीन झालेली. म्हणजे ज्यावेळी गेल्या महिन्या 2 महिन्यामध्ये पत्रकारांची ह्या वाहिन्यांवर चर्चा व्हायची, त्या वाहिन्यांच्या चर्चामध्ये काँग्रेसची दखल कुणीही घेतली म्हणावी तशी घेतली नाही. म्हणजेच काँग्रेस पक्ष हा 2-3 जागांच्या वर, 4 जागांच्या वर जाईल असंही कुणाला वाटलं नाही. अशा काँग्रेस पक्षाला ज्या जागा निवडून आल्या, 13 जागा निवडून आल्या, 17 जागा त्यांनी फक्त लढवल्या, पैकी 13 जागा निवडून आल्या ह्या, आणि राज्यातला जवळजवळ क्रमांक 1चा पक्ष तो लगेच झाला. ह्याबद्दल काँग्रेसच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं कौतुक करणं, अभिनंदन करणं हे गरजेचं आहे.
राज्यातला काँग्रेस पक्ष हा नेतृत्वहीन झालेला आहे. जरी नेतृत्व राज्याला म्हणावं तसं संपूर्ण राज्यव्यापी नेतृत्व हे काँग्रेस पक्षाकडे नसताना कोणताही मोठा नेता जनाधार असलेला राज्यव्यापी नेतृत्व करू शकेल, सभांचा धडाका लावू शकेल आणि तिथे लोक जमवू शकेल असा एकही नेता काँग्रेसकडे महाराष्ट्रामध्ये नसतानाही केवळ सामान्य माणसाचं, सामान्य मतदाराचं, जनतेचं काँग्रेसवर असलेलं प्रेम आणि सामान्य कार्यकर्त्याची काँग्रेस पक्षावर असलेली श्रद्धा, निष्ठा या बळावरच काँग्रेसला हे यश मिळालेलं आहे. हे यश अपूर्व आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. आता हे यश हे टिकवणं सर्वस्वी हे काँग्रेस नेतृत्वावर, काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वावर अवलंबून आहे. संघटना बांधणीवर आता काँग्रेसने लक्ष देणं हे गरजेचं आहे. त्यामध्ये सामान्य कार्यकर्त्याचा, की ज्या कार्यकर्त्याच्या जोरावर, बळावर संघटनेला, पक्षाला हे यश मिळालं, त्या कार्यकर्त्याचा आदर, त्याची कदर करणं हे गरजेचं आहे. त्याला स्थान देणं हे महत्त्वाचं आहे. वास्तविक शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उबाठा गट यांनाही अशी कल्पना आली नाही की काँग्रेस पक्षाला एवढ्या जागा मिळतील. त्यांनाही असं वाटलं असावं की काँग्रेसला जेमतेम 2, 3, 4 जागा मिळतील आणि आपले दोन्ही पक्ष काँग्रेसपेक्षा वरचढ राहतील. त्यांनीही स्वप्नात हे बघितलेलं नव्हतं. परंतु त्यामुळे ह्या जागा ज्या मिळाल्या त्या उबाठा गटाला आणि शरद पवार गटाला, ह्या दोन्ही पक्षांनाही स्तिमित आणि आश्चर्यचकित करणाऱ्या आहेत. आत्ता आगामी जिल्हा परिषद निवडणुका, महापालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका आणि विधानसभा निवडणुका ज्या येत्या 6 महिन्यामध्ये आहेत, त्यामध्ये काँग्रेसची बाजू अधिक भक्कम झालेली आहे आणि मविआमध्ये उबाठा आणि शरद पवार गट यांच्याकडे काँग्रेस जास्त जागा मागायला त्यांना तो एक हक्क प्राप्त झाला आहे. आता काँग्रेस पक्ष हा नमतं ह्या दोन पक्षांमध्ये, मविआमध्ये नमती बाजू घेणार नाही, तर तो आता या 3 पक्षांमध्ये मोठा भाऊ बनला आहे. याआधी उबाठा मोठा भाऊ होता महाराष्ट्रामध्ये, पण आता महाराष्ट्रामध्ये या 3 पक्षांमध्ये काँग्रेस पक्ष हा मोठा भाऊ बनला आहे. त्यामुळे आता या निवडून आलेल्या सर्व खासदारांवर अंकुश ठेवणं, त्यांच्याकडून जनहिताची, जनकल्याणाची कामं करून घेणं, खासदारांना जमिनीवर ठेवून ते सामान्य माणसामध्ये मिसळत आहेत की नाही हे पाहणं आणि जिल्हा पातळी, तालुका पातळी, गाव पातळीवरची काँग्रेसची संघटना मजबूत करणं, सामान्य कार्यकर्त्याची कदर करणं, त्याला आदर देणं, त्याचा आदर करणं आणि सामान्य कार्यकर्त्याचं गारण ऐकून घेणं, ह्याच गोष्टी काँग्रेस नेतृत्वाला कराव्या लागतील आणि त्या केल्या तर काँग्रेस पक्षाला भवितव्य महाराष्ट्रामध्ये हे नक्की असेल आणि तो लवकरच नंबर 1चा महाराष्ट्रामध्ये तरी नंबर 1चा पक्ष बनू शकेल. मंडळी, आपल्याला याविषयी काय वाटतं? आपण जरूर याच्या याबाबत अभिप्राय नोंदवावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.